हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी मुलांसोबत क्वालिटी टाईम घालवावा म्हणून ड्रॉइंग, कलरिंग ॲक्टिव्हिटी करत आहोत. मी नुकतंच किचनला ट्रॉली केली, पण किचनची सुंदरता वाढवावी म्हणून मला वॉल डेकोर करायचं होतं आणि आज त्यासाठी मुलांच्या मदतीने wall frame D I Y करणार आहोत. तर त्यासाठी मी त्यांना ड्रॉइंग करून दिले आहे आणि मुलांना ड्रॉइंगच्या मदतीने थोडंसं त्यांचा क्वालिटी टाईमसुद्धा त्यांच्यासोबत घालवण्याचा आज छान अशी संधी मिळ मिळाली आहे. तर आजच्या व्यस्त जगात मुलांना वेळ देणं महत्त्वाचे असले तरी ते करण्याच्या अनेक पद्धती आहे. केवळ त्यांच्यासोबत असणे नव्हे, तर त्यांच्यासोबत अर्थपूर्ण संवाद साधणेही महत्त्वाचे आहे. कामांच्या, जबाबदाऱ्यांच्या आणि दगदगीच्या च आयुष्यात आपण मुलांसोबत क्वालिटी टाईम घालवणे खूप महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. कोणत्याही पद्धतीने हा वेळ घालवता येतो. एकत्र वाचन करता येतं, खेळ खेळता येतात, जेवण बनवणे, क्राफ्ट, ड्रॉइंग किंवा डी आय वाय, कलरिंग करणे अशा बऱ्याच काही पद्धती असू शकतात. तर मी आज इथे ड्रॉइंग आणि कलरिंगच्या साहाय्याने मुलांसोबत क्वालिटी टाईम घालवत आहे. आणि ड्रॉइंग आणि कलरिंगने काय होतं, मुलांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक विकासासाठी हे सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. ड्रॉइंगनी मुले हात आणि डोळे त्यांच्यातला समन्वय सुधारतो. तर चित्रामुळे मुलांची निरीक्षणशक्ती, कल्पनाशक्तींचा विकास होण्यास मदत होते. तर तुम्ही इथं बघू शकता, मुलांना मी ड्रॉइंग काढून दिलेलं आहे का याच्यावर आणि मुलांना ते कलरिंग करायला दिलेलं आहे. त्यासोबत त्यांची कलरची ओळख आणि कलरचे कॉम्बिनेशन कसे करता येतात याची पण मी थोडीशी माहिती देत होते त्यांना आणि ते सुद्धा ते मनपूर्वक ऐकून ते करत होते. आणि थोडंसं त्यांना फिनिशिंग आणि शेडिंग करायलाही मी इथं शिकवलं आहे. याच्यामध्ये फिनिशिंग, शेडिंग ही थोडी माझी आहे, पण बाकीचे जो जास्त कलर दिसतो बॅकग्राऊंडला हा त्यांचाच आहे. आणि इथे हे कप दिसतात, हे सुद्धा परीने प्लेन कलरने रंगवले होते. फक्त शेडिंगचं काम आणि फिनिशिंगचं कामही मी केलेलं आहे आणि त्यामुळे काय होईल, त्याचा लुक्स पण सुधरेल आणि मुलांना ह्या गोष्टी आईवडिलांसोबत खेळत खेळत करायला खूप मजा वाटते आणि त्यांना थोडंफार शेडिंगचं नॉलेज, फिनिशिंगचं नॉलेजसुद्धा इथे मिळून जाईल. आणि शिवाय आम्हाला एकत्र असं टाईम स्पेंड करायला खूप आवडतो, खूप मजा मस्ती करतो आणि खूप सारे गेमसुद्धा खेळत असतो. तर महत्त्वाचं काय आहे, तर आपली मुलं ही आनंदी आणि पॉझिटिव्हिटीने भरलेली असावी आणि त्यांना कधीच एकटेपणा जाणवू नये आयुष्यात पुढे जाऊन. आणि आपल्यासोबत हा जो क्वालिटी क्वालिटी टाईम घालवतो त्यामुळे आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा बॉन्ड निर्माण होतो आणि हा जो काही वेळ घालवलेला असतो हा पुन्हा पुन्हा येत नाही. हे बालपण आपल्याला पुन्हा पुन्हा त्यांच्यासोबत घालवायला भेटणार नाही. म्हणून हे जे क्षण आहे त्या आठवणीत आपल्या कायमस्वरूपी आयुष्यभर आपल्याला बांधून ठेवतील प्रेमाने आणि स्मरणात राहतील. ह्यासाठी ह्या गोष्टी करायला हव्या. तर तुम्ही तुमच्या मुलांसोबत कसा वेळ घालवता आणि तुम्हाला हा आजचा ब्लॉग आवडला का? आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, असेच आनंदाचे क्षण, क्रिएटिव्हिटी, ॲक्टिव्हिटीज आणि बऱ्याच काही गोष्टी आपण पुढच्या येत्या ब्लॉगमध्ये बघूया. तोपर्यंत एन्जॉय करा, हसत राहा, आनंदी राहा. तोपर्यंत बाय बाय.